Eknath Shinde साहेब काश्मीरला का गेले? गिरीश महाजन गेले असताना त्यांची जाण्याची गरज काय? वेगळं सत्ता केंद्र करतायत का? कुरघोडीचं राजकारण, अशा पद्धतीने बातम्या किंवा अशा पद्धतीने विरोधक सातत्याने टीका करतायत. एकनाथ शिंदे साहेब काश्मीरमध्ये जाण्यामागे एकमेव उद्देश की रेस्क्यू आणि रिलीफ फास्टेस्ट, जलद गतीने लोकांना मदत करणे. लोक घाबरलेल्या अवस्थेत आहेत, तिकडे सगळं बंद आहे, लोकांना लवकरात लवकर घरी यायचं आहे. हजारो पर्यटक काश्मीरमध्ये अडकलेले आहेत, भीतीचं वातावरण आहे, प्रत्येकाला लवकर घरी पोचायचं आहे आणि त्यांना मदत करणं हा त्याच्यामागचा उद्देश आहे. सकाळी माध्यमांवरतीच मी काही बातम्या पाहिल्या, लोक स्वतः सांगत होती की आम्ही पहिल्यांदा विमानात बसतोय, आम्हाला एकनाथ शिंदे साहेब घेऊन येत आहेत. वर्धा, नागपूर या ठिकाणची जवळजवळ 45 कुटुंब लोकं होती की त्यांनी स्वतः सांगितलं ते रेल्वेने काश्मीरमध्ये गेले होते आणि आता आम्हाला एकनाथ शिंदे साहेबांनी विमानाने आणतायत. हे बोलण्यामागे माझा कुठलाही असंवेदनशीलता किंवा हा काही भावना नव्हती, त्या लोकांच्या भावना मी तुमच्यासमोर सांगतोय. आपण जर या पाहिल्यात तर तुमच्या लक्षात येईल लोक काय म्हणालेत ते.
नागपूर इथले हे पर्यटक आहेत जे त्यांना गेले 4 दिवस जे आहेत ते महाराष्ट्रात जाता येत नव्हतं, कारण ते ट्रेनने इकडे आले होते. मात्र ट्रेनने पुन्हा प्रवास करताना त्यांना भूस्खलन जे झालं होतं काश्मीरमध्ये, त्याचा देखील सामना करावा लागला. त्यामुळे त्यांना आता उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी थेट विमानाने मुंबईला पाठवत आहेत आणि विमानात मुंबईत दाखल झाल्यानंतर हे सर्व जे पर्यटक आहेत ते नागपूर आणि वर्धाला विशेष बसने देखील दाखल केलं त्यांना केलं जाणार आहे. त्यामुळे यांची काश्मीरमधून अखेर सुटका होते. आपण इथे पाहू शकतो अनेक महिला आहेत, लहान मुलं देखील आहेत जे इथे अनंतनागला देवदर्शनासाठी आले होते आणि त्यानंतर आता हे सर्व मंडळी जी आहेत ते आता विमानाने मुंबईमध्ये दाखल होणार आहे. गेले 4 दिवस हे अडकले होते. किती दिवस होता तुम्ही इथे, काय सांगताय?
आम्ही इथे बस चांगलंच आहे, 5-7 दिवस आम्ही आहे.
5-6 दिवस झाले इथं आम्ही हा आणि सुविधा चांगली इथं सुविधा केली आमची, सगळं आम्हाला खाणं पिणं सगळं सुविधा केली, आम्हाला काही काही तकलीफ नाही होती इथं.
पण अखेर आता तुम्ही मुंबईला निघाला,
आता आम्हाला चांगलं वाटत, आम्ही मुंबईला घरी चाललो आम्ही.
हा हा हो, चाललो बा घरी आम्ही.
तुम्ही रेल्वेने जाणार पण भूस्खलन झालं.
हो, नाही नाही, हो, आता सरांनी आम्हाला प्लेन नेत आहे,
म्हणून आता सरांना चांगला का नेता आहे आम्हाला प्लेननं, तर आम्हाला चांगलं वाटत आहे का आम्ही आता घरी पोहोचून आलो.
आभार मानतो आम्ही त्यांचे, सरांचे आभार मानतो.
नागपूर आणि वर्धा
हा, नागपूर आणि वर्धेपर्यंत आम्हाला नेण्यात यावे, बस छान. हा.
उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे देखील आहेत. हे सर्व अडकले होते गेले 4 दिवस इकडे होते. तुम्ही आता त्यांना मुंबईत पाठवणार आहेत, मुंबईतून त्यांना नागपूर वर्धा येथे देखील पाठवणार आहेत. असे अनेक.
अशा भावना लोकांच्या होत्या. त्या भावना मी सांगण्याचा प्रयत्न केला. आम्ही असंवेदनशील अजिबात नाही आहोत, आम्ही संवेदनशील आहे म्हणून त्या ठिकाणी EKNATHSHINDE साहेब गेलेले आहेत. असंवेदनशील कोण आहेत की जे ॲम्स्टरडॅमला बसलेले आहेत आणि सुट्टीचा आनंद घेत आहेत, जे पाकिस्तान आणि ISIची भूमिका सांगतायत, जे देशावर संकट आलेलं असताना अमित शहा, नरेंद्र मोदी साहेब यांचा राजीनामा मागतायत, अमित शहा यांनी राजीनामा द्यावा म्हणून मुंबईत मोर्चे काढतायत, सर्व पक्ष बैठकीला आपली भूमिका मांडायची सोडून त्या बैठकीवर बहिष्कार करतायत आणि जे मदत करतायत त्यांच्यावरती टीकाटिप्पणी करतायत. तरी जो काही गैरसमज झाला असेल, असंवेदनशील या शब्दाद्वारे खासदार म्हणून माझी भूमिका अजिबात तशी नाही आहे. लोकांची भावना मी आपल्यासमोर सांगितलेली आहे.